नमस्कार. महाराष्ट्रातल्या अनेक ज्येष्ठ व्यक्तींशी मी सातत्यानं संपर्क साधतोय. बऱ्याच दिवसानंतर मी आता आमचे आदरणीय पितृतुल्य असणारे आमचे सुधाकर कुलकर्णी तथा कवी स्नेहसुधा पलूस यांच्याजवळ मी आलेलो आहे. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते सर.
काय थंडीचे दिवस सुरू आहेत, आता कसं वाटतंय?
आलाच नाही, बरीच वेळ गाठ नाही आपली, भेट नाही, तुम्ही बरं वाटलं नाही. तुम्ही ये जावा वरच्यावर, मला बरं वाटतं तुम्ही आला म्हणजे.
पण थंडीचे दिवस सुरू आहेत, काय वातावरण आहे?
नाही, वातावरण थंडी असणार, थंडी संपली की पुन्हा पावसाळा येणार, पुन्हा उन्हाळा येणार, ऋतुचक्र फिरत राहणारच हो.
मग तुमच्या चेहऱ्यावर उत्साह आहे अजून?
माझ्या चेहऱ्यावर थंडीचा काही परिणाम नाही, मी गरम कपडे घातलेले अंगात माझ्या.
बर, मग दादा हे सगळं करताना तुम्ही काय वाचता हो?
मी सगळं वाचतो, अभंग वाचतो मी देवाचे, पुन्हा ग्रंथ वाचतो, पोथी वाचतो मी, पुस्तकं वाचतो खांडेकरांची वगैरे, साने गुरुजींची.
हां. हां. मग वाचन तुम्हाला काय देते ताकद?
वाचनामुळे माझं करमणूक होते आणि माझ्या बुद्धिज्ञानात फरक पडतं आहे.
हां.
मला लिहिताना तर या लोकांचं कसं लिहिले याप्रमाणे मला लिहिता येतं थोडं बहुत.
हो. मग दादा तुम्ही कविता करता, काहीतरी सतत लिहित असता, ह्या लिहिण्याला काहीतरी उपयोगी पडतंय ना ते वाचन?
म्हणून तर मी वाचतो वरच्यावर.
बर.
कविता वाचतो, काव्यसंग्रह वाचतो मी.
बर.
आता एक काव्यसंग्रह माझ्याकडे इतका सुंदर आला आहे, बोलायचं काम नाही.
हां. बर बर बर.
या कविता मला फार आवडल्या त्यांच्या.
बर बर बर. दादा, महाराष्ट्रातला हा वारकरी संप्रदाय आणि त्यांचा तुम्ही कसा लहानपणापासून अनुभवताय हो?
वारकरी संप्रदायात मी जरी देवळात नाही गेलो तरी जी भक्तिगीतं म्हणणारे माणसं आहेत, देवाची गीतं म्हणणारे माणसं आहेत, त्यांच्या ग्रुपमध्ये कायम बसणार.
हं.
पलूसला सोनार कंपनी होती, त्याच्याकडे तबला डग्गा सगळं होतं, पेटी, आणि ते गावातले सगळे भजन त्यात गात माणगा भजनी मंडळाचं चालू असायचं.
हं.
त्या भजनी मंडळात ते बसायचं, मला ऐकायचं, त्यांनी मंडळी गाणी खूप आवडायची.
हां. हां.
असा एखादा अभंग आवडला की मी तो तोंडपाठ करून ठेवतो.
हां.
त्याचा एक अभंग मला आवडला आहे, तो आवडला मला, तुकाराम महाराजांचा अभंग आहे तो.
म्हणा ना. हां. हां.
आणि मला ते माझ्या गळ्याला येईल तसा म्हणणार आहे मी, तुम्हाला ऐकायचं असला ऐका.
हां.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, करे कटावरे ठेवोनिया, करे कटावरे ठेवोनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन ते रूप आवडीने, पाहिन ते रूप आवडीने, सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरे.